आमदार रवी राणा यांचा थेट शेतकऱ्यांच्या बांधावर उतरून अतिवृष्टीग्रस्त पिकांचा घेतला आढावा, प्रशासनास तातडीने पंचनाम्याचे निर्देश. अमरावती जिल्ह्यातील भातकुली, दर्यापूर, अंजनगाव, धारणी, चिखलदरा, अचलपूर, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, मोर्शी, वरूड, चांदूर रेल्वे, तिवसा या तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. शेतात पाणी साचून पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार रवी राणा यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकऱ्यांच्या शेतात शिरून त्यांनी स्वतः पाण्यात उतरून नुकसानग्रस्त पिकांचा आढावा घेतला. तसेच सोबत असलेल्या अधिकाऱ्यांनाही पाण्यात उतरून तत्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले. राणा यांनी शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेत प्रशासनाच्या दिरंगाईवर तीव्र नाराजी व्यक्त केली व शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून शंभर टक्के पंचनामे करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई आणि कर्जमाफी मिळावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी स्वरूपात केली. या पाहणी दौऱ्यात उपविभागीय अधिकारी दराडे, तहसीलदार अजित येडे, कृषी अधिकारी श्रीमती भोसले यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पण त्याचे पानंसुद्धा पूर्ण सडून गेलेले आहे. अशी परिस्थिती सोयाबीनची झालेली आहे. त्याचप्रमाणे पराटीचे बोंडं ते काळे पडलेले आहे आणि काळ्या बोंडामुळं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भर भरू आलं भरलं नाही गेलं, पूर्ण पाणी निघत आहे म्हणून पराटीसुद्धा सडली, तूर गेली, मूंग गेलं, उडीद गेलं आणि संत्र्याचंसुद्धा प्रचंड या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे.
म्हणजे पाणी निघून आलं.
म्हणून या ठिकाणी कालच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी सरसकट सगळ्या पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहे. मी स्वतः पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत आहे, तालुक्यामध्ये फिरत आहे, सगळ्या पिकाची शेतकऱ्यांची माहिती घेत आहे आणि ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पूर्ण माहिती पोहोचवणार आहे. आणि आमची सगळ्यांची मागणी आहे की अमरावती जिल्हा नाही तर विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ओला दुष्काळ घोषित करा आणि शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मोठी हे नुकसान भरपाई भेटली पाहिजे. जर दिवाळीच्या आधी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्याची दिवाळीसुद्धा अंधारात जाईल. आज दसरा अंधारात जायची परिस्थिती आलेली आहे. म्हणजे आज पेरणी केलेल्या पिकाला काढायचा खर्चसुद्धा जर पीक शेतकऱ्याचा निघत नाही आहे अशी परिस्थिती आलेली आहे आणि याच्यामुळं मोठ्या प्रमाणात आत्महत्येचं प्रमाण वाढन, शेतकऱ्यांचं पूर्ण परिस्थिती हलवलेली आहे. म्हणून दिवाळीच्या आधी सरकारने लवकरात लवकर या सगळ्या पिकाची नुकसान भरपाई सरसकट शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी अशी विनंती मी स्वतः मुख्यमंत्र्यांना करणार आहे.